NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
वाशिम येथून एका ज्येष्ठ व्यक्तीचे अपहरण करून अहिल्यानगर मार्गे पुण्याच्या दिशेने जात असलेल्या आरोपीचा पाठलाग करत नगर पोलिसांनी नागपूर येथील पुलावर रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मोठ्या शिताफीने अटक केली. पोलीस आणि आरोपींमध्ये झटापट झाल्याने नागपूर पुलावर बराच वेळ हा थरारा रंगला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम येथून एका ज्येष्ठ व्यक्तीचे 4 जणांनी अपहरण केले. ते छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर मार्गे पुण्याला जात आहेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार पथकाने अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडे बायपास चौकात सापळा रचला आणि तिथून 4 चाकीचा पाठलाग केला. आरोपींना पोलीस आपला पाठलाग करत असल्याची कुणकुण लागली. त्यांनी भरधाव करत चालवत पुण्याच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढे अहिल्यानगर मनमाड रोडवरील दूध डेअरी चौकात MIDC पोलिसांनीही सापळा रचला होता. आरोपींनी MIDC पोलिसांना हुलकावणी देत त्यांची कार नगरच्या दिशेने वळवली. MIDC पोलिसांनी आरोपीच्या 4 चाकीचा पाठलाग केला. आरोपींनी पोलिसांच्या गाडीला हुलकावणी देण्याचा प्रयत्न केला असता त्याची कार नागपूर पुलावरील दुभाजकाला धडकली. यावेळी पोलिसांनी पाठलाग करत दोघं आरोपीसह 4 चाकी ताब्यात घेतली. अपहरण झालेल्या व्यक्तीलाही पोलिसांनी सोबत घेतले असून त्यांच्याकडून घटनाक्रम समजून घेतला. त्यांची रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. दरम्यान वाशिम येथील पोलीसही अहिल्यानगरला दाखल झाले असून हे प्रकरण नेमके काय आहे याचा पोलीस शोध घेत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.